हाय हॅलो, कसे आहे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे bhaubiij. तर माझ्या आंघोळ वगैरे झाली, माझी झाली, माहेरी झाली. तर आता घालायची ओमकारला. उठणं घरच्या घरी तयार केलंय, बेसन पीठ हळद मिक्स करून. चला मऊ बघा बाबा, आमची मऊ मऊची चप्पी केली रात्री. चला पेन घेऊन लिहायला लागले दोघंचे दोघं.
ती केलं.
अ, एवढं पातळ करतात का मग? एवढं पातळ बस रे. बघ, तिला त्याच्या हातातला पेन पाहिजे होता म्हणून ती रडत होती. आता ह्याचा त्याला घेतलाय आणि त्याचा ह्याने घेतलाय, मग आता दोघं बी गप्प बसले. तर
लाव थोडं इथं.
आधी ऐकत असते.
हाताला, तोंडाला, पायाला.
पहिलं पायाला लाव, नग नग लास्टला लाव, वाळते.
ए, भांडणं करू नका.
साहित्य उपटून निघते, लय वाळतंय ते. वाटतं वास
बघता वासायला.
लावेल रोज समजा.
ये मग चल, तू पण लाव मामाला. ये हो का, असं लावायचं तोंडाला.
इकडे बस झालं की मग.
अरे थांब की, लाव तर दे, आताच तर सुरुवात केली मी. बघ की मान कसली झाली का
संपलं मला आता सुरुवात.
पायाला. काय संपलं? हाय की आणखी?
खाली ठेवते वाटेत दिदे.
थोडंच लाव बघ पायाला.
तू लाव पिलो मामाला, ये मामाला लावतो. नको बरं.
तोंडाला काय लावायचं ते आपलं.
तोंडच काळं दिसायला तुझं.
बघ चार किलो लावायला तर
एकाच पायाला लावले दिदी.
लावलंय दोन्ही.
लावले की दोन्ही पण.
अग बस झालं, पाया थोडं लाव बस.
पाठीला चढ ग शिवानी, पाठीला टाक, पाठीवर सगळं.
दादा बघ मोबाईल.
बस ग.
ओमकारला उठणं वगैरे लावून झालं होतं आणि आता चालू होती त्याची आंघोळ. तर मी इथं घालायला लागले होते. दिवाळीच्या पहिल्या दिवशीच म्हणजे अभ्यंग स्नान असते ना त्या दिवशी खरं तर भावाला आंघोळ घालायची असते, पण त्या दिवशी आमच्या तिघीपैकी तर कोणीच नव्हतं. तर आज भाऊबीजेच्या दिवशी पण घालायची असते. तर इथं मी त्याला आंघोळ घालायला लागले होते आणि आता ओवाळायचे. ए भांडणं करू नका. बरोबर साखर आहे बाबा, साखर नको म्हण, नको म्हण तिला. बघ ती दादा कसं खाताय.
तांदूळ खातो तांदूळ.
हो ती तांदूळ खाती, ही पोरगी तांदूळ खाती.
धर तांदूळ,
येडच आहे ही, ही लिकरू येडच आहे, तांदूळ खाताय.
त्याला साखर आवडते.
घामपूस मला बी घाम यायला बाबा, केवढं गरमायला लागले. लाईट बी नाही, फॅन लावाय. इथं ताट केलंय तयार. अरे थांब की घेऊ.
गळ्याला
ते ती भेटायला लागली नाही, पोरग पळायचं लागलंय. जा रे मऊ, जा पप्पी घे तिची, जा किसी घे बाबा दादाची. माही जा किसी घे. बघ ती
थांब की घेऊ दे, तुझी किसी गेली ती बघ, पप्पी गेली.
लागला त्याला.
घेऊ दे ना किसी तुला, तुला किसी घेऊ दे ना. इकडे चल, इकडे दादा दे.
उठ म्हणाली.
काय द्यायचंय? ती जी पाहिजे.
पेन.
अरे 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 भांडण
आता दुसरा पेन कुठे गेला?
देऊन चाललोय पेन तुला. कुठं टाकला दुसरा पेन?
पेन दुसरा कुठे दिला की तुला फेकून?
तर आंघोळ झाली होती, ओमकारने कपडे पण घातले होते आणि आता मी त्याला ओवाळायला लागले होते. खरं तरी भाऊबीजेचं नाही, भाऊबीजेचं आम्ही संध्याकाळी ओवाळणार आहोत. ही आंघोळ झाल्याच्या नंतर जे ओवाळतात ना मुटके दोन्ही बाजूला ठेवून जे कणिक असते ना त्याचे दिवे करून जे ओवाळतात ना, तर ते मी ओवाळलेले आहे. मी इथं ओवाळलं आणि आमचा पिल्लू पण ना त्याला पण ओवाळायचं होतं, पण त्याच्या आणखी आंघोळ झाली नव्हती आणि माहीची आंघोळ झाली होती, त्याला आणखीन करायची होती. तर चला म्हणलं पहिले ह्याचं करून घ्यावं. आणि
बघ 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 ती माऊ काय करायला लागली मामाला, बघ ओवाळायली कशी
आता सोडलंय.
ती. दिवे हा दिवे होते टाकायचे इकडून. काय द्यायलाय का लिपम लावायला हे होटाला,
वाटाला लावायला
डोळ्यापाशी लावलं कुंकू काहीतरी. मग तू ओवाळ म्हणा दादाला, आता
ती वाटाला लावायला.
खाईल बरं ती पोरग. बाबा मऊचा मऊच म्हणते माही मौड्या काय केलंस माऊच तू? बाबा माऊ आता मारती. कुठे गेली की शिवानी? बाबा बघा शिवानी माझ्याकडे बी आहे, डर्माचा आहे काही,
बाबा सिंदूर बघ. हम्म.
माझ्याकडे गार्नियरचा आहे, स्प्रेच आहे ना ह्याच्यात.
प्रिय नाही.
हा क्रीम आहे काही, मी तर वापरत बी नाही, लावत बी नाही, तसंच आहे सगळं पडलेलं.
सकाळी सकाळी म्हण.
हा
सुरुची.
सनस्क्रीन माही ओय नको काढू ते.
हे लावतीस का? हा ती बाई ट्रिपल झिरोची.
आम्ही आता आलो होतो एका चुलतीच्या घरी चहा पिण्यासाठी, म्हणजे बोलवलं होतं त्यांनी आम्हाला. तर इथं ना माझ्या सगळ्यात मोठ्या बहिणीची म्हणजे चुलत बहीण जी आहे ना, तर तिची मुलगीनं खूप जास्त छान डान्स करते. तर तिने आम्हाला इथे डान्स करून दाखवायला लागली होती. तिनं दोन तीन गाण्यावर डान्स वगैरे करून दाखवला आणि आणि तिनं खरंच खूप छान करते.
बघ कसा डान्स करते ती.
आणि आता हे गाणं कोणतं असेल ज्या गाण्यावर हिने डान्स करायला लागली ते मला सांगा बरं कमेंटमध्ये, जर कोणाला माहित असेल तर. आणि इथं आमची माहिना नुसती मध्ये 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 करत होती, तिची हात ती लागतील तिला. ह्यावेळेस गावाकडनं सगळ्या बहिणी वगैरे आल्या होत्या, आम्ही पण आलो होतो. खरं तर आमची diwali ना गेल्या वर्षी लातूरला झाली होती सेलिब्रेट, तर चला म्हणलं ह्या वर्षी.
त्यांनी पण असे दिसते दोघं बी सारखेच दिसते. तर काय करावं ह्याला? तिकडे जायचं टीव्ही कडे. ए तिथं बाव आहे बाव.
दरवाजा बंद कर कर शिवानी,
शिवानी दरवाजा बंद कडीच लावा.
कोण रडायलंय?
दीदी आतमध्ये ये बाळा, कडी लावणार आहे ती माऊ.
काय काय तुला दिलेत बाबा खायला? अं? काय दिलेत खायला? अं? काय दिलेत तुला खायला? कश बघ ती बाळ कसं हसायलंय, बघ ती कसं हसायलंय बाळ.
त्याला गाणं लावल्यावर कसं माऊ माऊ चारायली.
ही मोठी माऊ चारायली.
अव मा अय म्हणते बघ.
हा अय,
ओय अ
आम्ही तयार केली ताट.
पप्पा कुठे आहेत? पप्पाला बोलव.
हम्म बोलवा बोला मऊ, तू पण ओवाळा पिल्लूला, त्या दा दादाला पण ओवाळायचं तू बाबा. हम्म काढ.
हो नाही हो.
थांबा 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 थांबा. बाबू
ओ बाबा, पळ पळ दादा ना.
बाबू
समीर समीर पळ झाला.
त्याला घेऊ.
हम्म.
थांब रे, फोटो काढ दे.
ए बाहेर जा बरं.
उभं राहून फोटो काढतेस का? आपण लावू, आपण लावू.
ए दार लाव, दार लाव, दार.
व्हिडिओ फोटो. उईच्या. उई. बघ ते कसा बसलाय दादा, बघ.
उठून बसव ग तिला.
तुझ्यावर तर मीच करते. उठ बघ, उठ बघ. तू निळ्या तुझं. धर की हातात, हातात धर बाबा पिल्लू.
बाकी मोठीनं साखर खायला.
मुठीनं खायला आहे साखर.
तिला समजाव बरं, राहू दे.
बघ ओवाळायली. नको तुला काहीच, काहीच नको तुला, बस तशीच बस.
आता आम्ही करायला होतो संध्याकाळी भाऊबीजीचं ओवाळणं. पप्पाला आणि ओमकारला आम्ही दो दोघांना पण ओवाळायला घेतलं होतं आता. आणि त्या दोघींचं झालं होतं, माझं इथं चाललं होतं, कारण माही रडायला लागलेली होती. पहिल्यांदा तिला झोपवलं आणि नंतर मी ओवाळून घेतलं, कारण तिनं मध्ये मध्ये करायली किंवा रडायली ना माझी मग चिडचिड होती खूपच जास्त. त्याच्यामुळे म्हणलं पहिल्यांदा तिला झोपवावं शांतपणे आणि मग नंतर आपलं करावं. तर इथं सगळ्यांनी आम्ही तिघींना पण साड्या घातल्या होत्या, सकाळी सकाळीच घातल्या होत्या, पण नंतर दुपारी काढून ठेवल्या कारण गरमी व्हायला लागली होती आणि लाईट पण गेलेली होती. म्हणून आता वापस संध्याकाळी साड्या इथे घातल्या, मस्त ओवाळलं, फटाके हिती फोडले. पण फटाके फोडलेल्याचा व्हिडिओ कुणीच नाही काढला, नुसतेच फोटो काढलेत, नुसतेच फोटो काढलेत, व्हिडिओ तर कोणाच्या काढायचं लक्षातच नाही, कारण आई पण गेली होती तिच्या माहेरी भावाला ओवाळण्यासाठी, म्हणजे मामाला ओवाळण्यासाठी. तर त्याच्यामुळे आम्ही किती चौघ पाच जणच होतो घरी. मग फोटो व्हिडिओ काढायला कुणीच नव्हतं. मग पप्पाच्याच हातात दिला होता मोबाईल, तर त्यांनीच नुसते फोटो फोटो फोटोज काढले, व्हिडिओ तर काही काढलेच नाही. तर त्याच्यामुळं फटाके इथे फोडायला व्हिडिओच नाहीये. इथं बघा ओमकार आता फटाकडे फोडायची तयारी करायला.
होय ओमा, ह्याला काय म्हणते?
Fire pencil.
Fire pencil काय की बाबा, फायर पेन्सिल पप्पाला बी माहित आहे.
फायर पेन्सिल.
ती बटरफ्लाय इथे नाही का भेटत इथं?
तर अशा प्रकारे आमची भाऊजी bhaubiij एकदम छान प्रकारे सेलिब्रेट झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.